युद्धाच्या भीतीनं पाकिस्तानची घाबरगुंडी. मुनीर पसार, लष्कर बेजार. मुनीर विरोधात पाक सैन्याचा बंडाचा झेंडा. पहलगाम हल्ल्यानंतर पाकिस्तानची नाकेबंदी करण्यासाठी भारत सरकार ॲक्शन मोडवर आलंय. त्यामुळे पाकिस्तानच्या पायाखालची जमीनच सरकली. पाकिस्तानी लष्कर प्रमुख असीम मुनीरचं कुटुंब देश सोडून पळालाय, तर घाबरलेला मुनीर युद्धाच्या भीतीनं उंदरासारखा एका बंकरमध्ये लपून बसलाय. त्यामुळे पाकिस्तानी सैन्यानं मुनीर विरोधात बंडाचा झेंडा फडकवलाय. तब्बल 5000 जवानांनी राजीनामा दिल्याचं म्हटलं जात आहे. 12वी कोर क्वेटा 520 सैनिकांचा राजीनामा. फोर्स कमांड नॉर्दर्न एरिया 380 सैनिकांचा राजीनामा. कोरमंगला 550 सैनिकांचा राजीनामा. 72 तासात 1450 सैनिकांकडून वर्दीचा त्याग. 1450 पैकी 600 जण अधिकारी दर्जाचे. अजून तर युद्धाचं नावही भारतानं घेतलेलं नाही. हवाई दल फक्त सरावच करताय, तर नौदल सुद्धा आपला नेहमीचा युद्धाभ्यास करताय. मात्र त्याआधीच पाकिस्तानी सैन्याची घाबरगुंडी उडाली आहे. मात्र घाबरलेलं सैन्य राजीनाम्यासाठी कोणती कारणं देत आहे तेही पाहूया. कमांडरचे वारंवार बदलणारे आदेश, मानसिक थकवा, कुटुंबाचा वाढता दबाव. तर पहलगाम हल्ल्यासाठी पाकिस्तानी अधिकाऱ्यांनी असीम मुनीरला जबाबदार धरायला सुरुवात केली. मात्र पाकिस्तानी सैन्यात हा भयकंप का माजलाय? युद्धासाठी पाक सैन्याची तयारी नसतानाही Asim मुनीर बरळला खरा, पण त्यानंतर भारताची युद्ध सज्जता पाहून पाकिस्तानी सैन्याची भंबेरी उडाली आहे. कारण त्यांना माहिती आहे की समोर सशस्त्र भारत आहे, ज्यानं सलग 4 युद्धांमध्ये पाकिस्तानचे मनसुबे अगदी धुळीला मिळवले. त्यामुळे युद्ध सरावाचा ट्रेलर पाहून पाकिस्तानी लष्कर युद्धाआधीच नांग्या टाकणार एवढं मात्र निश्चित. Bureau report, Saam TV news.